अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लाडूबाई किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदापात. कांदापात ही सगळ्यांनाच आवडते, पण ती करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आपण पाहणार आहोत दुपारच्या छोट्याशा उन्हामध्ये छोट्याशा भुकेसाठी तोंडी लावायला कांदापात. कांदापात एक कांदा घेतलेला आहे. कांदापात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. गॅस ऑन केलेला आहे, पण गॅस ऑन करून कढईमध्ये दोन चमचे भर तेल टाकायचे. तेल हे तुमच्या चवीनुसार ऑप्शनल आहे. कांदा पात चिरून घेतलेली आहे आणि जो पुढचा कांदा असतो तोही कट करून घेतलेला आहे. कांदा कट केला आहे, टोमॅटोही आपण चिरून घेतला आहे बारीक. कढई गरम झाली कढई गरम झाली की प्रथम आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचे. मोहरी व्यवस्थित तडतडली की कांदा टाकायचा आहे आपल्याला. गावाकडचे लोक कांदापात हे रोजच्या जेवणामध्ये असंच खातात, तोंडी लावायला कच्चा कांदासुद्धा खातात. मोहरी तडतडलेली आहे, त्यात कांदा टाकणार आहोत आपण. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं पहिल्यांदा मीठ टाकून घ्या, म्हणजे कांदा पटकन तेलामध्ये शिजला जातो. एक दोन मिनिट चांगला कांदा परतून घ्या. दोन मिनिटांनंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो बारीक कट केलेला.
एक मिनिटभर त्याला जरा झाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित, टोमॅटो कांदा व्यवस्थित परतला जातो. त्यानंतर आपण त्यात हळद टाकणार आहोत थोडी, लाल मिरची पावडर किंवा तुमच्या इथे मसाला असेल, जर काळा मसाला असेल तर काळा मसाला टाका, एक चमचा धनेपूड. पुन्हा हे चांगलं एक दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो शिज शिज शिजेल इतपत तरी परतून घ्या. टोमॅटो व्यवस्थित गळाला की मग आपण त्याच्यामध्ये ऑप्शनल आहे, कुणाकुणाला आवडत असेल तर तुम्ही डाळ टाकू शकता, मुगाची डाळ, मसूरची डाळ. मी ते मुगाची डाळ भिजत ठेवली होती थोडीशी, मुगाची डाळ टाकायची. हे ऑप्शनल आहे, प्रत्येकाच्या आवडीनुसार. व्यवस्थित परतून घ्यायचं हे. त्याला एक दोन मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे ती डाळ व्यवस्थित जरा वाफेवरती परतली जाईल. एक दोन मिनिटानंतर परत एकदा परतून घ्यायचं हलका. चेक करायचं की दाबून टोमॅटो असा पूर्ण शिजला आहे आता हा. आणि ह्यात आपण हे कांदा पात चिरून ठेवलेली हे आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार. काही काही भाज्यांना, मेथीच्या भाजीला पहा जास्त परतल्यावर भाजी कडू लागते, तसंच त्याला व्यवस्थित परतून सगळं एकजीव करून परत झाकून ठेवायचं.
हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि ज्यांना पीठ पेरून भाजी हवी असेल त्यांनी थोडंसं पीठ टाकून, डाळीचं पीठ टाकून कांदा पात परतून घ्यायची. त्याला झाकण ठेवलेले आहे. कांदा पात आता व्यवस्थित शिजू द्यायची. एक दोन तीन मिनटं लागतात, चार पाच मिनटं साधारण शिजण्यासाठी लागतात. गॅस जास्त हाय फ्लेमवर नाही ठेवायचा, मध्यम किंवा कमी ठेवायचा. व्यवस्थित भाजी शिजते. फोडणी देताना सुद्धा व्यवस्थित गॅस गरम, कढई जे काही भांडं ठेवणार असेल कुठली पण फोडणी देताना कढई भांडं व्यवस्थित गरम होऊ द्यायचे, तरच ती फोडणी उत्तम होते. ही अशी भाजी आहे की ही रात्रीच्या जेवणात खा, दुपारच्या जेवणात खा, सगळ्यांनाच आवडेल अशी आहे. व्यवस्थित परतून घ्यायची. त्यातलं पाणी आटलं की भाजी शिजली. अशी ही आपली डिश तयार झालेली आहे, कांदा पात.
रेसिपी कशी झाली ते सांगा आणि जरूर कळवा आपला अभिप्राय आणि व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा.